तर मंडळी रामराम, मी भरत पाटील सूळ, डोलखेडा बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, Jijau High-Tech Nursery. तर आज आपण या फवारणीमध्ये आपण आज संध्याकाळच्या 4च्या वेळेस आपण फवारणी घेत आहोत. तर आपण बघू शकता आता आपली ह्या स्टेजमध्ये सध्या आंबा आहे, बघू शकता आपण. आता ही टोटल फळाची साईज पूर्ण बनलेली आहे आणि आपण ही जवळपास आता सुरुवातीपासून जर म्हटलं तर 7वी ते 8वी फवारणी आपली आहे. तर मागच्या फवारणीमध्ये आपण याच्या अगोदर 2 फवारण्या अगोदर आपण NAA घेतलं होतं, नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड, आणि त्याच्यामध्ये पुन्हा गॅप ठेवला आणि 2 फवारण्या वेगळे थोडे दुसरे घेतल्या होत्या. आणि आता आपल्याला त्याची थोडे साईजमध्ये थोडे चांगले असल्यामुळं आणि गळ वातावरण बदलल्यामुळं आपल्याला याची NAAची पुन्हा आज आपण फवारणी घेत आहोत. तर आजच्या फवारणीमध्ये आपण NAA naphthalic acetic acid, boron 20 आणि चिलेटेड कॅल्शियम या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून फवारणी घेत आहोत. तर आता आम्हाला आज आम्ही सकाळी आपल्या बागेत फिरत असताना मला थोडी गळ वाटली, कारण की हे जे देठ असतं ना, हे देठाच्या मध्ये एक कडा असते, म्हणजे काय होतं ते ॲक्झिनचं प्रमाण जर कमी झालं तर ही गळ होती. आणि तसं म्हटलं तर नैसर्गिक गळ म्हणता नाही, कारण वातावरणामध्ये थोडा चेंज आहे. दुपारच्याला तापमान होतं आणि संध्याकाळी रात्रीला थंडी सुटते, त्यामुळं हे जी गळ आहे ही नैसर्गिक गळ आहे. एवढी गळ थोडीफार गळ होणारच आहे, पण जास्तही नको, त्याकरता आपली खबरदारी म्हणून आपण ही फवारणी घेत आहोत. तर आजच्या फवारणीमध्ये आपण जे कंटेंट तुम्हाला सांगतो मी आता, आजच्या फवारणीमध्ये आपण जे घेतलेलं आहे NAA, हे तुम्हाला तर माहीत आहेच. हे ॲक्झिनचं प्रमाण जे आपल्या देठामध्ये कमी होतं फळामध्ये येण्याकरता, तर ते कमतरता भरून काढतं. आणि दुसरं जे Boron 20 आहे, आता आपण अगोदर जे Boron फवारलं होतं तुम्हाला मी सांगितलं होतं, आता काय झालं, हे देठाची जी आपली मजबूती आहे ही मजबूती ते टिकून ठेवतं Boron, आणि एक पकड त्या फळाला ठेवतं ते. आणि तिसरं जे कॅल्शियम म्हणतो आपण चिलेटेड कॅल्शियम, तर त्या पेशी ज्या असत्या त्या पेशीचं काम भरून हे कॅल्शियम काढतं. त्यामुळं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आणि करेक्ट ह्याच फवारणी ह्याच वेळेत आपण ही फवारणी घेत आहोत, कारण ह्या वेळेला ही फवारणी घेणं खूप गरजेचे आहे. तर बघू शकता आपण आता तुम्हाला मी याच्यामध्ये दाखवतो, सध्या जे आपले Setting आहे ही Setting ह्या प्रमाणात आपली लागलेली आहे. हे बघू शकता आपण Setting. आता काही फळं त्याच्यामध्ये थोडे मोठे आहे आणि काही थोडे लहान आहे, पण परंतु चांगलं आहे. यावर्षी फवारण्या नियोजनबद्ध असल्यामुळं सुरुवातीपासून पाण्याचं नियोजन आणि जास्तही पाणी नको, कारण वापसा कंडिशनमध्ये आंब्याच्या बागाला पाणी पाहिजेत. तर आपण जर जास्त पाणी दिलं तर याच्यामुळं आपल्याला नुकसान होऊ शकतं, म्हणजे तुमची गळ होऊ शकते फळाची. तर ह्या कमी प्रमाणामध्ये आपल्याला पाणी सोडलं गेलं पाहिजे वापसा कंडिशनमध्ये, जास्त अति पाणी नको. ही काळजी शेतकरी बंधूंना घेण्याकरता खूप गरजेची आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आपण आता या खालून पहिलं सल्फर सोडलं होतं आपण सुरुवातीला, हलक्या हाताने पाणी दिलं होतं, कारण की ताण हा आपल्या बागेला पडला होता सुरुवातीला. तर ताण पडल्यानंतर एकदम ही पाणी सुरुवात करायला नको, हलक्या हाताने आपण पाणी सुरुवात केली या बेडवर नळी ती ड्रीपद्वारे आणि 1-2 पाणी दिल्यानंतर आपण सल्फर सोडलं त्याच्यामध्ये सुरुवातीला. नंतर दुसऱ्या 8 दिवसानंतर आपण पोटॅशियम नायट्रेट सोडलं आणि आता आपल्याला गरज आहे बोऱ्यांची. तर आपण आता उद्या परवाकडे ही फवारणी झाली की आपण याच्यामध्ये बोऱ्यान सोडणार आहोत. तर त्यामुळे काय होतं, ही जी आपली गळ आहे ही गळ थांबन. आणि आता ज्या सध्याच्या घडीला बरेचसे Setting झालेली आहे, हे फळं आहे आणि थिनिंग तर करायचं काम पडणार नाही आपल्याला, कारण की नैसर्गिक गळ ही होतीच. कारण की दिवसेंदिवस काय झालं, वातावरण हे चेंज व्हायला लागलं. अगोदर काय व्हायचं की आपल्याला जास्त आंबा लागल्यामुळं आंब्याची साईज, कारण घन लागवड असल्यामुळं आंब्याची जी साईज आहे ती आंब्याची साईज आपल्याला ठराविक पाहिजे. पण ठराविक जर फळ घेतलं तरच फळाची साईज बनल आणि आंबा जवळपास 250-300 ग्रॅमपर्यंत भरला पाहिजे. तर थिनिंग जे म्हणतो आपण, थिनिंग म्हणजे आंबा काढणे, शिल्लकचा जो आंबा असतो तो काढणे. पण मला तर असं वाटतं की आंबा काढायची गरज पडत नाही, कारण वातावरण एवढं खराब आहे की नैसर्गिक गळी होतीच आणि त्याच्यामध्ये त्या फळामध्ये चटापट लागते. म्हणजे काय होतं, ज्याला अन्नद्रव्य चांगलं भेटलं ते फळं टिकतात आणि ज्यांना कमी भेटलं ते ऑटोमॅटिक गळून पडतात, मग त्याला आपण नैसर्गिक गळ म्हणतो. आणि याच्यामध्ये थोडं वातावरण बी चेंज होतं, त्याच्यामुळं बी थोडी गळ होती नैसर्गिक. पण आपलं काम आहे की आपल्याला आपण जर जागृत राहिलो आणि पद्धतशीर 8 12 जर फवारण्या घेतल्या तर बरंचशी नुकसान आपली टळते. त्याकरता आपण एक ह्यावर्षी दरवर्षीपेक्षा ह्यावर्षी नियोजन केलं आहे. तर मी माझ्या मतानुसार, मी एक शेतकरी आहे, तर माझ्या मतानुसार जे ह्यावर्षी मी जे नियोजन केलं पाण्याचं आणि फवारणीचं, तर मला दरवर्षीपेक्षा ह्यावर्षी साईज चांगली वाटते आणि Setting चांगली वाटते. हे नियोजन केल्यामुळे होतं, कारण की आपण कोणत्या वातावरणामध्ये कोणती फवारणी घ्यायची आणि कोणती टाळायची ही खूप महत्त्वाची आहे. तर यामध्ये आपण 3 घटक घेतलेले आहे, NAA नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड आणि दुसरा Boron 20 आणि तिसरा चिलेटेड कॅल्शियम. तर याचे जे प्रमाण आहे हे प्रमाण तुम्हाला सांगतो. आपलं जे NAA जे आहे तर हे आपण 10 लिटर पाण्याकरता 4 ml घेतलेलं आहे. अगोदर 3 घेतलं होतं आपण, पण 4च्या आत असायला हवं, 4च्या बाहेर नको. कारण काय होतं, आपण हे जर जास्त घेतलं तर आपल्याला नुकसान होऊ शकतं. तर 10 लिटर पाण्याकरता आपण NAA घेतला आहे 4 ml आणि Boron 20 आहे हे आपण 1 ग्रॅम घेतलेलं आहे, म्हणजे प्रति लिटरला 10 लिटरला 10 ग्रॅम. आणि चिलेटेड जे कॅल्शियम आहे ते सुद्धा आपण 1 ग्रॅम घेतलेलं आहे. तर हे तिन्हीचं या प्रमाणात आपण मिश्रण तयार करून ही फवारणी घेत आहोत. तर यामध्ये असं कमी जास्त होणार नको, कारण आपल्याला आपण जे फवारतो, जे पाणी उडवतो आपण याच्यावर, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आपण जर जास्त पाणी उडवलं फवारणीमधून तर आपल्याला थोडं कमी जर घेतलं तर काही अडचण नाही, आपल्या याच्यावर पंपावर अवलंबून असतं हे प्रमाण.
तर सांगायचा विषय म्हणजे महत्त्वाचा एक मुद्दा आहे याच्यामध्ये, हे जे प्रमाण आहे हे प्रमाण आपण व्यवस्थित या फवारणीमध्ये घेतलं पाहिजे. याच्यामध्ये जर का थोडं कमी जास्त झालं तर याचा एक धोका म्हणून आपल्या बागाला होऊ शकतो. तर काय काही शेतकऱ्यांना माहीत नसतं राहत, जे आपले कृषीवाले भाऊ असतात ते प्रमाण सांगतात आणि शेतकरी काय थोडं जास्त प्रमाण झालं तर त्याचे साईड इफेक्ट म्हणजे उलटे इफेक्ट त्या फळावर बागावर होतात. त्याकरता हे प्रमाण हे खूप महत्त्वाचं आहे. प्रमाण हे व्यवस्थित झालं पाहिजेत आणि फवारणी शक्यतो सकाळी 10च्या आत किंवा संध्याकाळी 4च्या नंतर ही फवारणी आंब्यावर घेतली गेली पाहिजेत. एवढी ही काळजी शेतकरी बंधूंना खूप घेणे गरजेचं आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा जो आपला व्हिडिओ आहे हा कसा वाटला, तुमच्या काही समस्या असेल तर त्या या आमचं जे चॅनल आहे Jijau High-Tech Nursery या यूट्यूबला तुम्ही केव्हा कॉमेंट करून सांगू शकता, कळू शकता मला काय तुमची अडचण आहे ते. आम्ही तुमच्या ज्या माहिती तुम्ही सांगसान त्याचं पूर्ण आम्ही उत्तर देऊ. आणि आपलं जे चॅनल आहे Jijau High-Tech Nursery, आपण प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्यांना प्रत्येक फवारणीमध्ये की पुढची फवारणी कोणती घ्यायची, आता मागची कोणती घेतली हे आपण सांगत चाललो आहे. तर आपल्याला आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आजचा आमचा, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला याचा एक फायदा झाला पाहिजे आणि शेतकरी आपला एक सुखी झाला पाहिजे. याच्यामध्ये सगळं काही समाधान असतं. तर माझा नंबर आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये सांगतो पुन्हा परत आपलं जे आता जूनचं जे नियोजन आहे लागवडीचं, बऱ्याचशा ठिकाणी आपण लागवड केलेली आहे. तर आपण जे शेतकरी आहे हे खूप जोडलेले आहे या नर्सरीच्या माध्यमातून आणि दोन्हीसुद्धा आपण याच्यामध्ये या यूट्यूबच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला माहिती देत आहोत. आणि जे पुढचं जे हंगाम आहे आपला जूनचा, ही लागवड आता आम्ही दर्जेदार कलमा तयार केलेली आहे, त्याची खूप निगा राखत आहोत. तर तुम्हाला ह्या जूनमध्ये जर लागवड करायची असेल तर आमच्या ह्या Jijau High-Tech Nurseryला केव्हाही तुम्ही भेट देऊ शकता किंवा आमच्या ह्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा कॉमेंट करू शकता. आणि पुढचं जे नियोजन आहे हे तुम्हाला पूर्ण आपण लागवडीपासून तर माल विक्रीपर्यंत हे तुम्हाला कळू. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओला. तर या व्हिडिओमध्ये आता माझा जो नंबर आहे हा नंबर तुम्हाला सांगतो, 9545464810. दुसरा नंबर आहे 9049144109. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं थांबतो मंडळी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत रजा घेतो. राम राम.